नमस्कार मैत्रिणी, एका नवीन रेसिपीमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी मस्त असे उडदाची शेक बनवणार. लहानपणी माझी आईची आई लहान असताना त्यावेळेला पाऊस खूप असायचा, पावसाच्या वातावरणात ही उडदाची शेक बनवायची. ज्यावेळेला आम्ही लहान असायची त्यावेळेला बाजारला वगैरे असं भरायचं नाही, पाऊस खूप असल्यामुळे. तर त्यामुळे कसं जूनमध्ये आम्ही सगळी कडधान्य आई वगैरे भरायची. त्यावेळेला माझी म्हातारे हे असं उडदाची शेक बनवती, तिच्या पद्धतीवरती मी आज उडदाची शेक बनवणार आहे. पण त्यात थोडंसं मूग मिक्स झाले, तर चला ओके, काहीच नाही, चालतंय, छान टेस्ट लागेल. मिक्स मूग आहे, थोडं मटकीसुद्धा आहे, मिक्स झाले. रात्री मी भिजत ठेवलेली, ती मुलगीने काढताना सगळं मिक्स झालेलं, तर चालेल. तर छान आपण मुगाची अशी आमटी बनवूया. चला तर मी आज बनवणार आहे मस्त उडदाची आमटी. थोडंसं उडीद आणि मूग मटकी असं मिक्स झालेले भिजवताना, त्यामुळे छान आता असं भाजून घेणार आहे. याची खूप छान उडदाची आमटी छान लागते. इकडे बाजूला आपला माझा भात शिजतो, मी गॅसवरतीच भात शिजवते, पचायला पण सुद्धा हलका असतो, त्यामुळे मी गॅसवरच भात शिजवून घेते. आणि हे छान असे मोडे आपले भाजून घेऊया. आपण तेल तापलेले, आपण जिरं घालून घेऊया. थोडं कढीपत्ता आणि लसूण ठेचलेलं आहे तो पण सुद्धा घालून घेऊया. जसं लालसर होईपर्यंत आपण लसूण छानच परतून घ्यायचा. यामध्ये तांदळाचं पीठ घालून शेक बनवतात. गावी पहिले लहान असताना आम्ही जर सर्दी वगैरे झाली की अशी शेक बनवायची आणि ती प्यायची, त्यामुळे ते खूप छान लागायचं. ते घशाला पण जरा बरं वाटायचं उडदाची शेक. छान लसूण थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. ती लसणाची चव खरी मन आहे सेकत उतरते, त्यामुळे लसूण छान असा भाजून घ्यायचा. बघू शकता असं छान असं लसूण तांबूस भाजला ना खरपूस, तर सेकाला तीच मजा असते लसणाची. तर ते यामध्ये आपण उडीद भाजून घेतलेलं ते घालून घ्यायचं. यामध्ये ना गरम पाणीच घालून घ्यायचं. तेलावरती छान असं परतून घेऊया.
अजूनसुद्धा मला म्हाताऱ्याची आठवण आली, असं उडीदाची शेक बनवायची म्हणलं की मला अजून तिची आठवण येते आणि ती चव तर अजून काही विसरलेली नाही मी माझ्या आईच्या हातची. यामध्ये आता थोडंसं तिखट टाकून घे. तुमच्या पण अशा काही गमती जमती लहानपणीच्या असतील तर मला कमेंटमध्ये सांगत जावा. छान असं परतून घे. गावी कसा पाऊस जास्ती असायचा, रोडला पाणी यायचं, नदीला पूर वगैरे असायचा, त्यामुळे असं बाजारला जाणं होतच नव्हतं आणि त्यामुळे बाजार पण एवढा असा भरत नव्हता. त्यामुळे जून महिन्यात कडधान्य सगळी लोकं अशी भरायचीच. मग ते पाऊस जास्त असेल त्यावेळेला ही उडदाची शेक असायचीच घरी आणि ही पावसाची छान लागते उडदाची शेक. तर यामध्ये गरम पाणी घालून घेऊया. गरम पाणी मी बाजूलाच केलेलं आहे. साधे आणि सिंपल अशी मस्त अशी शेक उडदाचे बनवणार आहे. कितपत तुम्हाला पाणी पाहिजे त्यानुसार तुम्ही गरम पाणी घालून घ्यायचं. तर यामध्ये मीठ टाकणार आहे चवीपुरतं आणि आपल्याला पीठ घालून शेक बनवायचे, त्यामुळे आता शेंगदाणे कूट वगैरे काही टाकणार नाही. चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि छान अशी उडीद आपण शिजवून घेऊया. शिजल्यानंतर आपल्याला थोडंसं तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आणि छान असे उकळी परत एक आणून द्यायची. या बाजूला आपली उडदाची शेक होत्या शिजत्या आणि या साईडला मी दोडका आणि मटकीची मुगाची भाजी बनवणार आहे. तेल टाकलं, जिरं टाकलं, कांदा छानच परतून घेतलंय, कढीपत्तासुद्धा टाकले. आता यामध्ये थोडं आलं लसूण पेस्टसुद्धा टाकणार आहे. दोडका मूग मटकीची भाजी, मिक्स भाजी. तर आलं लसणाची पेस्ट आपली छान भाजलेली आहे. यामध्ये आता थोडं टॅमॅटो टाकायचा, बारीक चिरून घेतलेला. आपला टॅमॅटोसुद्धा छान विरघळलेला आहे. आता यामध्ये मसाले घालून घेऊया. थोडीशी हळद, आपलं घरचं लाल तिखट, त्यानंतर गरम मसाला घालून घ्यायचा. आता छान परतून घेऊया.
छान आपले मसाले परतलेत. यामध्ये आता मूग, मटकी आणि दोडका आहे ते सुद्धा घालून घेऊया. छान परतून घेऊया. चवीपुरतं मीठ घालून घेऊया. एक 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून घेऊया. हे छान आपल्या त्या भाज्या वापरतील. चला आता आपली भाज्या वापरल्यात, झाकण काढून घेऊया. साधे आणि सिंपल मस्त अशी दोडका, मूग आणि मटकी मिक्स कडधान्याची भाजी आहे. तर यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहे. छान आपली भाजी शिजवून घे. यावर झाकण ठेवते. एक ते 10 ते 15 मिनटं आपली लागते भाजी शिजवायला. तिच्या हातची उडदाची शेक आहे, त्यामुळे तिच्याप्रमाणेच मी करणार आहे. हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे डाळीचं पीठ असलं तर डाळीचं पीठसुद्धा घालू शकता. हे तांदळाचं पीठ आहे. तर छान असं गुटव्या मोडून घ्यायचं. गावी तर पहिलं तांदळाचं पीठ आणि मक्याचं पीठच जास्ती करून टाकायचे. माझ्या आजीच्या हाताच्या पद्धतीवरनं मी बनवते उडदाची शेक, त्यामुळे मी तिच्या पद्धतीवरच मी हे बनवते. हे तांदळाचं पीठ घेतलेले, छान असं पातळ करून घेतले. आता हे आमटीमध्ये घालून घ्यायचं. आपले उडीदसुद्धा छान शिजलेले आहेत. एक आता 5 ते 7 मिनिटासाठी छान अशी उकळी काढून घेऊया. आपलं छान पीठ मिक्स होईल. मग आपल्या खाण्यासाठी तयार आहे आपली उडदाची शेक.
5 ते 7 मिनिटासाठी लागतील आपल्याला, शिजवून घेऊया. आपलं पीठ घातलेलं आहे ना तांदळाचं, ते छान शिजलं की आपल्या खाण्यासाठी उडदाची शेक तयार आहे. बघू शकता, मस्त असं आपल्या खाण्यासाठी तयार झालेलं आहे उडदाची शेक. बाजूला सुकी भाजी आहे, दोडका, मूग मटकीची, काकडी आणि भाकरीसुद्धा आहे. तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं धन्यवाद.